आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या मराठी एस न्यूज चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत मराठी एस न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे नव्याण्णव बावीस शून्य नऊ एक्केचाळीस अठ्ठ्याऐंशी. कोरोना काळात खंड पडला असतानाही उरलेल्या दोन वर्षात एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हातकणंगले लोकसभा मतदारसंघात मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणून विकास करण्याचा प्रयत्न केला आहे. मतदारसंघात विविध विकास कामांसाठी केंद्र व राज्य शासनाच्या माध्यमातून आठ हजार दोनशे कोटी तर चंदूर गावासाठी तेवीस कोटी बारा लाख अठ्ठावीस हजार रुपयांचा निधी खासदार धैर्यशील माने यांनी दिला आहे. अशा विकासाभिमुख खासदाराला पुन्हा खासदार करण्यासाठी जनता समर्थपणे साथ देईल असा विश्वास खासदार डॉक्टर श्रीकांत माने यांनी व्यक्त केला. चंदूर तालुका हातकणंगले येथे हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ आयोजित कार्यकर्त्यांच्या प्रचार मेळाव्यात ते बोलत होते. पुढे बोलताना खासदार डॉक्टर शिंदे म्हणाले की मतदारसंघात महायुती मित्रपक्षाची ताकद मोठी आहे. सर्वच महायुतीचे नेते आता धैर्यशील यांच्या प्रचारात जोरदार उतरले आहेत. त्यामुळे धैर्यशील माने यांचे गतवेळचे लीड डबल होईल. मोदींचे हात बळकट करण्यासाठी धैर्यशील माने यांना मताधिक्य द्यावं असं आवाहन करण्यात आलं.